जिल्ह्यात अवैध धंद्यांचं प्रमाण सध्या वाढलेलं आहे या पार्श्वभूमीवर काल तुमच्या माध्यमातून कारवाई झाल्याचं कळत आहे काय सांगणार नाही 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 मी कायमच अवैध धंद्याच्या विरोधामध्ये राहिलेलो आहे कायमच मी पोलीस प्रशासनाला या संदर्भामध्ये अवगत करत या ठिकाणी आलेलो आहे आणि काल ही पोलीस विभागाने अशा प्रकारची एक मोठी कारवाई केलेली आहे मी पोलीस विभागाचं माननीय पोलीस अधीक्षक असतील उपअधीक्षक असतील बाकी इतर एल सी बीचे अधिकारी असतील किंवा तालुका जाण्याचे अधिकारी असतील यांचं मनापासून स्वागत करतो परंतु ही कारवाई फक्त कागदावरची राहू नये खरं तर अशा प्रकारच्या माझ्या माहितीनुसार पाचशे ट्रक अशा जालन्या शहरातून रोज पास होतात पाचशे ट्रक जालन्यामध्ये आणि जालन्यातून बाहेर जाणाऱ्या पाचशे ट्रक अशा आहेत की ज्या अशा भरून या ठिकाणून जातात मला असं वाटतं की त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आता चर्चा तर काही आहे चर्चा तर डिपार्टमेंटबद्दल आता मी बोलत नाही परंतु फार वाईट चर्चा आहे ज्या वरिष्ठ पातळीवरच्या अधिकाऱ्यांच्या नावावरती हप्ते घेतल्या जातात मी अत्यंत जबाबदारीने सांगतो ते वरिष्ठ अधिकारी हप्ते घेत नाहीत परंतु त्यांच्या नावावर सुद्धा काही अधिकारी खालचे अधिकारी हप्ते जमा करतात घुटक्याच्या नावाखाली हप्ते जमा करतात नंबर दोनच्या मटक्याच्या नावाखाली हप्ते जमा करतात आणि त्यांना खरं तर त्यांना विचारायला कल्पना नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांना परंतु आजही त्यांच्या नावावरती हप्ते जमा केले जातात याचे पुरावे तुम्हाला मी देऊ शकतो आणि त्यांच्या नावाने हे पैसे घेतले जातात हे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी थोडंसं लक्षात घ्यावं त्यांच्या नावाने काय चालू आहे काल कारवाई करताना ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे मात्र हा माल आणणारा जो माफी आहे तो जाण्याचा खूप मोठा गुटखा माफी आहे त्याचं नाव कुठेच एफ आय आलेलं नाही नाही मी या संदर्भामध्ये स्वतः माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना बोललो की या किरकोळ लोकांवर कारवाई करून काय फायदा आहे कोण करतं हे कोण करतं गुटखा कोण जालण्यामध्ये विकतो हे हो? सर्व सुरुत आहे सर्वाला माहिती आहे विकणारा कोण आहे पोलीस त्यांच्याकडं पोहोचत का नाही मला पोलीस पोहोचवत नसेल तर मग आम्हाला वर्ष पातळून कारवाई करावी लागेल आम्हाला वर्ष वरिष्ठ पातळीवर निश्चितपणे यामध्ये सांगावं लागेल आणि त्याबद्दल त्यांना ताई आचारस्रद्धा संपली की आम्ही या संदर्भात जोराने कामाला लागू